श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल एक रेसिपी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी घेतलेले आहे तीन वाटी तीळ घेतलेले आहेत. मी सगळं मेजरमेंट प्रमाण याच बाउलने घेतलेलं आहे. याच बाउलने मी तीन वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि डाळ किंवा दाळवं एक वाटी घेतलेले, एक वाटीला थोडीशी कमी, आणि एक चमचा तूप घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. कढई चांगली गरम झालेली आहे. एकसारखं हलवत आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तीळ चांगले असे ब्राऊन भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजते वेळेस असं तडतडण्याचा आवाज येतो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा ते तिळाचा तडतडण्याचा आवाज बंद होईल तेव्हा समजायचं की आपले तीळ भाजून तयार झालेले आहेत. अशा प्रकारे सतत हलवत राहायचं, नाहीतर तीळ लगेच करपतात. अशा प्रकारे तीळ भाजून झालेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे पण आपल्याला असे छान मीडियम फ्लेमवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे शेंगदाणे पण आपले भाजून झालेले आहेत. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण डाळ पण सेम याप्रमाणेच भाजून घेणार आहोत. डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. डाळ पण आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे पण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे थोडं थंड होत आहे तोपर्यंत मी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकते.
आणि आपण आता त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ मी किसणीने किसून घेतलेला आहे, त्यामुळे गाठी वगैरे होणार नाहीत. असंही गूळ वितळल्यास होत नाहीत, तरी पण मी पटकन मेल्ट होईल या हेतूने पूर्ण किसून घेतलेला आहे गूळ. यामध्ये आपण थोडंसं एक एक चमचा असं पाणी टाकणार आहोत, कारण गूळ आपला करपणार नाही. हे नक्की करून बघा, यामुळे आपला गूळ अजिबात करपत नाही. सतत चमच्याने हलवत राहायचं. स्लो फ्लेमवरती आपल्याला गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, आणि थोडंसं तूप टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते. हे बघा, आपला गूळ चांगला वितळून झालेला आहे. गुळामध्ये एक पण गाठ नाही आहे. आता मी साईड बाय साईड शेंगदाणे घेऊन थोडेसे असे जाडसर खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. जास्त बारीक नाही करायचे आपल्याला, ओबडधोबड असं वाटून घ्यायचे आहे, कारण तिळामध्ये असे अर्धे जाडसर शेंगदाणे आले की छान लागतो आपला लाडू. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे मी बाकीचे पण शेंगदाणे वाटून घेते. मिक्सरमध्ये पण आपण वाटू शकतो, पण मिक्सरमध्ये लगेच बारीक होतात, त्यामुळे खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे आपण मिक्सरमध्ये वाटतो त्यापेक्षा छान चव येते. मी इकडे डाळ पण वाटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये.
दाळवं घेतल्यामुळे लाडूला असं छान क्रिस्पीपणा येतो आणि बाइंडिंग पण चांगलं येतं. माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि तो गूळ टाकलेला आहे. त्याची आपण अशी गोळी करणार आहोत. हे बघा, गोळी अशी पातळ आहे, जाडसर गोळी अशी झालेली नाही आहे. याचा अर्थ लाडूसाठी गुळाचा पाक व्यवस्थित बनलेला नाही आहे. आता आपण दोन तीन मिनिटांनी चेक करूयात. हे बघा, अशा प्रकारे आवाज आला की आपल्याला समजून घ्यायचं की आपला पाक एकदम परफेक्ट असा रेडी झालेला आहे. आता आपण यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत. तीळ मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता आपण डाळ आणि शेंगदाणे जे जाडसर वाटलेले आहेत खलबत्त्यामध्ये ते टाकून घेणार आहोत. आणि हे मिश्रण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मला हे सगळं छोट्या चमच्यानेच व्यवस्थित करता येतं, त्यामुळे मी मो-, जास्त मोठा असा चमचा वापरत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी आता सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेते. माझी कढई थोडीशी लहान पडली आणि मिश्रण थोडं जास्त झालं, पण केलं मी ते ॲडजस्ट, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. असं होतं कधी कधी, आपल्याला कधी कधी अंदाजा येत नाही. आता आपण गरम आहे तोपर्यंतच लाडू बांधून घेणार आहोत. थंड झाले की लाडू बांधता येत नाही. थोडंसं तूप लावून हाताला लाडू बांधून घेणार आहोत आपण. हे बघा, छान असा लाडू आपला वळला गेलेला आहे, एकदम परफेक्ट. आणि मिश्रण गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे. थोडेसे झटके बसतात पण पर्याय नाही, थंड झाल्यानंतर येणार नाही, त्या-, त्यामुळे लाडू गरम असतानाच बांधायचे. हे बघा, अशा प्रकारे.
अशा प्रकारे मी लाडू सगळे बांधून घेते. असे छान असे आपले लाडू तयार झाले आहेत. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आपला लाडू एकदम छान मऊ आणि कुरकुरीत असा झालेला आहे. चला तर मग या लाडू खायला आणि ही लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ॲडव्हान्समध्ये माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.